नमस्कार भावांनो बहिणींनो, का हो मी कशी दिसायली आज साडीवर?
आज कस काय दिसायला लागली साडीवर तू? चांगली दिसाना.
साडीवर का?
हो.
तुमच्या आवडीची साडी घातली आज म्या.
नाही नाही, चांगली दिसाना.
<laughs> छकू दीदी, तुला आवडली का मी साडीवर?
10 वेळेस तर सांगतो तुला साड्या घाल जाय म्हणून.
अव घरात राहावं लागते म्हणून साड्या घालत नाही माणूस. आणि गरमट वातावरण राहते सुरतलं म्हणून. आता हरसूच्या पप्पाला लय साड्या आवडतात तर साड्याच घालणार आहे मी. आणि त्याच्या एवढंच मी दाटून म्हणते, म्हणजे ते कॉमेडीचं चॅनल आहे, साड्या घ्या मला, साड्या घ्या. त्याला जर एकदा जर म्हणलं मला ही वस्तू घ्यायची, मग किती महाग असो घेते. छकूचे पप्पा असं नाही हे नाही घेत म्हणून, तर त्याच्या एवढंच मी दाटून म्हणते मग साडी घ्यावं ते म्हणते ती एक आणि एकच इशे, म्हणजे मी आमचं कॉमेडीचं चॅनल आहे ते 1200 असं केवढ्याची असं वापरायच्या पण साड्या घेतात, पण मला घालू वाटत नाही साड्या. आणि त्याला साड्या आवडत्यात, ड्रेस आवडत्यात, असं काहीच नाही आमच्या छकूच्या पप्पाचं हे कपडे नको घालू ते नको घालू, लय कपडे घेतात लगे. त्याला जर आपण म्हणलं हेच कपडे घ्या का तेच कपडे घ्या तर लय कपडे घेतात, लेकरायला घेतात, छकूला घेतात. आम्हाला इथं म्हणजे यायचं काहीच नाही, हे कपडे नाही घालायचे का ते नाही. आणि साड्या पण आवडतात त्याला, ड्रेस पण आवडतात. गाऊनवर राहिलं तर म्हणते सारखा सारखा गाऊन नाही घालायचा, म्हणजे ते म्हणतात बदलून बदलून कपडे घालायचे, असं असतंय त्यायचं. त्याला चांगलं राहिलं तर लय भारी वाटतंय. किती जर वस्तू महाग असली तर आमच्या छकूच्या पप्पाला सांगितलं ते घेऊन येतात, म्हणते तर जा या घेऊन. जर आपण त्याला म्हणलं गावाकडं होते तर तेव्हा पण मनान ते म्हणे जा तुम्हाला दोघी माय लेखील ते ड्रेस घेऊन या. आता किती. आणि माझ्या सासूचं पण कसं आहे, कधीच त्या म्हणत नाही हे कपडे नका घालू का ते नका घालू. त्या म्हणतात तुमच्या नवऱ्याला पटते तर राजा चांगल्या, त्या पण अशाच म्हणायच्या, जसं तुझ्या नवऱ्याला आवडते तसं. म्हणजे कपड्याला कोणीच आमच्या घरी नाही म्हणत नाही. लेकरं फिरी आहे ना, आमच्या हरसूला साडी आवडत नाही ना, हरसूच्या पप्पाला आवडती साडी. आपण जर साडी घातलेला असली भैया म्हणतोय आपल्याला जर मार्केटमध्ये चाललो कधी काय घ्या द्यायला साडी असलं तर म्हणतोय मम्मी माझ्यासोबत साडीवर नको येऊ, त्याला ड्रेस आवडते. आणि यायचं काय नाही साडीवर ये ड्रेसवर ये, पण हरसूसोबत जर आपण साडीवर जर गेलो तर म्हणतोय माझ्यासोबत नको साडी घालून येऊ. आणि आमच्या छकूचं पण असंच असतंय, मम्मी तूच कपडे घाला जाय चांगले. दर दिवसचा इशे मांडावा लागतोय भावांनो बहिणींनो. मग आपल्याला वाटतंय कधी मग ते आणि तेच मी ही साडी घाला ती घाला, किती टाइमपास व्हायला लागलाय मग मेकअप करण्यात. मग जसं असलं आपलं काम आवरायचं घरातलं आणि लगेच हेडो काढायचे, मग कोणाचे गाणे चालते हे. मग आपण जर मेकअप करायला बसलो तर मग सगळे म्हणजे शिटीनं तर आपल्याला माहीतच आहे लय गाणे चालू असतात.
मग मी काय करते, कोणाचे गाणे काही लावेल नसलं आता मग तवा पटकन हेडो काढून घ्यायचा गडबडीनं. मग घरातले कामं आवरायचे, जशा कपड्यावर असले तसे मग आपण पटकन हेडो टाकून द्यायचे. जर आपण मेकअप करत बसलो, हे करत बसलो तर मग आपला हेडो राहून जातोय. आणि हरसू भैया 12 वाजता येतोय. आणि हरसूच्या पप्पाचं काय नाश्त्याचं टेन्शन नसते, त्याला जे दिलं ते नाश्ता करून घेते ते. पण मग आमच्या भैयाला भाज्या चांगल्याच लागतात. तर मग कसं आहे, भैयाला डाळ भात बनवायचा. याच्या पप्पाला आवडतोय म्हणा डाळ भात, त्याचं काय आपण छकू दिदी खात नाही त्याच्यामुळं मग दुसऱ्या भाज्या हे ते. मग सकाळची घाई तर सगळ्यालाच असती. आणि मी गंज म्हणते मी संध्याकाळी हेडो काढीन, संध्याकाळी हेडो काढीन, पण मग एकदा जर स्वयंपाक पाणी झालं, भांडे गिंडे घासले, मग नंतर आळसच येतोय. नाही पहिला मा 7चा टाईम होता, पण आता मी टाईम बदलवलाय, आता 12 वाजता हेडो टाकत असते. तर आता इकडं पण लय आभाळ आहे, तर नेटवर्क पकडत नाही काय नाही, म्हणजे आभाळान होऊ राहिले. आणि आमच्या हरसूच्या पप्पाचा लय लवकर हेडो जातोय, म्हणजे कारण की ते कामावर जातात, तर मग हेडो टाकणं आणि बाहेर जाणं, ते सारखे बाहेर असतात, म्हणजे ते नाश्ता करायला येतात आणि मग लगेच 10 वाजता जातात, मग ते 5 वाजता हेडो टाकतात, तर त्याचा लय लवकर जातोय. मग मी काय करते, नेटवर्क पकडत नाही तर मग मी भैया म्हणे मम्मी तो हेडो टाकायचा आणि बाल्कनीत फोन ठेवून द्यायचा, म्हणजे काहून इकडं सारखा आभाळ यायला लागले म्हणून मग हेडो टाकायचा आणि बाल्कनीत फोन ठेवत असते, त्याच्यामुळं माझे हेडो पण लय उशिरा येते. आता सगळ्याला तसं व्हायला लागले, नेटवर्क पकडत नाही. सकाळी उठले, भांडे गिंडे आवरले, घरं घासले आणि म्हणलं चला आपल्या साडी घालायची, तर मग लवकरच कामं आवरले, म्हणजे पटपट कामं तर होईलच असतेत मग. आता दाजीला द्यायचा आहे नाश्ता, तर पण म्या म्हणलं मला आधी हेडो काढू द्या, तर ते म्हणे बरं म्हणे, आता ते करायला लागले तर आराम. आणि छकू दिदीला तर लय सारखं म्हणावं लागतंय आमच्या, चहा घे दिदी, चहा घे दिदी, पण छकू दिदी काय लवकर चहा घेणार नाही. आणि याच्या पप्पाचं कसं आहे, आपण चहा पाणी बनवून दिला तर ते लगे लवकर घेऊन मोकळे होते, त्याची झामझामच नसती नको नको म्हणून. आपण चहा द्यायला तर पटकन चहा घेतील. आणि लेकरायला जर समजा शाळेतली सुट्टी असली तर लेकरायला काल आमच्या लेकरायला मॅगी बनवून खाल्ली तर 12 वाजली द्यायच्या नाश्त्याला. मग नंतर छकुल म्हणलं जेवण करतं नाही, म्हणजे लय उशिरा नाश्ता करते ते लेकरं. भैया घरी असला ना लवकर उठत नाही शाळेतून, म्हणजे सुट्टी असली तर. आज पाऊस सुरू होता, त्याला येतोय छत्री घेऊन जायचा लय कटाळा येतोय आमच्या हरसूला. म्हणलं भैया छत्री नी, तर म्हणे नको मम्मी मला काय छत्री न्यायची नाही, तर वल्ला होत जाईन झिम झिम पाऊस असला. पण शाळा काय एवढी लांब नाही, पण छत्री काय भैया नेणारच नाही, असं असतंय आमच्या भैयाचं.
मग छकू दिदीचा चालतोय आळस आळस, चहा पाणी घ्यायचा आहे ना. किती आळस करते होई चहा घ्यायला, लय आळस करती. नको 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 चालतंय आमच्या छकू दिदीचं. मग म्हण नाही लेकरांनी चहा पाणी घ्यायचा, लवकर मोकळं व्हायचं का काही, नको नको नकोच चालू असते. आता हरसूच्या पप्पाला चहा पाणी बनवून द्यायचं आहे मला. रात्री गोबीची भाजी बनवली तर त्याला लय आवडली होती, पण त्याला लय उशीर होतोय म्हणून मग त्याला जेवण करायचा आळस येतोय. भूक लागेल असती पण मग उशीर होतोय तर लय आळस करते ते, म्हणते जेवण नाही वाटत. म्हणजे एकटेच थांबतेत ना, म्हणजे ते थांबेला म्हणजे त्याच्या कामानं उशीर होतोय आणि आपण मग आम्ही काय थांबत नाही, आम्हाला म्हणते तुम्ही जेवून घ्या जा, म्हणजे उशिरा येतेत ते. एक एक झोप होती आमची तवा येतेत, मग त्याला आळस यायला असते कामावून आल्यावर. हाय ना ग छकू दीदी, किती आळस करतेत पप्पा जेवायला. आणि आमची छकू आहे ना तिच्या बापावानीच आहे, तिला लय आळस येतोय जेवायचा, नको नकोच असतंय तिचं जेवण कर म्हणलं तर. आता गणपतीच्या पुढं आरती होईन तर त्याच्यामुळं म्हणलं आपला हेडो काढून ठेवायचा, म्हणजे मग काही एवढं टेन्शन राहत नाही. आणि हेडो जर आवडला ना भावांनो बहिणींनो तर शेअर करा जा, लाईक करा आणि मस्त छान छान कमेंट करा जा. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.